हॉटेल चंद्रविलास, चविष्ट चवीचं ठिकाण. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे नाशिकमध्ये असल्याचा दावा करण्यात आल्यानंतर एकच खळबळ उडाली. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यापासून जवळपास नव्वद दिवसापासून कृष्णा आंधळे फरार आहे. कृष्णा आंधळेचे सीसीटीव्ही फुटेज समोर आलेले आहे. या सीसीटीव्ही फुटेजमध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आता नवीन ट्विस्ट आलेला आहे. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील राज्यातील वातावरण हे ढवळून निघाले आहे. संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येचे फोटो समोर आल्यानंतर राज्यामध्ये संतापाची एकच लाट उसळली. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये पोलिसांनी आरोपपत्र दाखल केले आहे, तर कृष्णा आंधळे हा फरार आहे. कृष्णा आंधळे हा संतोष देशमुख हत्याकांडातील नववा आरोपी आहे. सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण केल्यानंतर कृष्णाने आरोपींच्या मोकोरपंती ग्रुपवर व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल केल्याचे समोर आले. आता कृष्णा आंधळे हा नाशिकमध्ये असल्याच्या वृत्ताने एकच खळबळ उडाली आहे. कृष्णा आंधळेचा घातपात झाल्याची भीती, संशय काही राजकीय नेत्यांनी व्यक्त केला होता. India twenty four news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.